विरारमध्ये इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा 15वर पोहोचलाय. गेल्या 3 तासांपासून NDRF आणि पालिकेच्या अग्निशमक दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. मंगळवारी मध्यरात्री 12 नंतर झालेल्या या दुर्घटनेतून आतापर्यंत 2 जणांना वाचवण्यात आले असून मृतांचा आकडा वाढत चाललाय. या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अनेक हसती खेळती कुटुंब गाडली गेली. यातीलच एक जोयल कुटुंब होतं. या कुटुंबातील मुलीचा पहिला वाढदिवस शेवटचा ठरला आणि इमारत कोसळून मायलेकीचा मृत्यू झाला. मंगळवारी उत्कर्षा जोयल या चिमुकलीचा पहिला वाढदिवस होता. तो साजरा केल्यानंतर रात्री ही दुर्घटना घडली. त्या चिमुकल्या उत्कर्षासोबत तिची आई आरोही जोयल वय वर्ष 24 या दोघींचा मृत्यू झाला, तर तिचे वडील ओमप्रकाश जोयल हे बेपत्ता आहेत. बचाव पथकाकडून त्यांचा शोध सुरू आहे. रमाबाई अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या उत्कर्षा ओमकार जोयल हिचा 26 ऑगस्ट रोजी पहिला वाढदिवस होता. हा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. चौथ्या माळ्यावरील घरी छोटेखानी कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. केक कापण्यात आला, आनंदानं एकमेकांना भरवण्यात आला. सर्वजण आनंदात होते, पण यानंतर काहीच क्षणात इमारत कोसळली आणि होत्याचं नव्हतं झालं. दरम्यान इतर जखमींमध्ये संजय स्वप्नपन सिंग, प्रदीप कदम, जयश्री कदम, विशाखा जोयल, मंथन शिंदे, प्रभाकर शिंदे, प्रमिला शिंदे, प्रेरणा शिंदे यांना विरारमधील 3 रुग्णालयात तर मिताली परमार हिला mumbai येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान या दुर्घटनेनंतर विकास कामाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत.